त्या देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधानपदावर माननीय नामदार नरेंद्रजी मोदी साहेब हे आता सव्वा सात वाजता शपथ घेत आहे. त्यानंतर आपल्या लावे रावेर लोकसभा मतदारसंघाच्या सन्माननीय खासदार रक्षाताई खडसे हे सुद्धा केंद्रीय मंत्रिपदाची, कॅबिनेट मंत्रिपदाची इथे शपथ घेत आहे. हा आमच्या दृष्टीने एक मोठा आनंद आहे. त्या आनंदाच्या क्षणाला आम्ही इथे मनापासून इथे धन्यवाद देतो. माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. त्यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई खडसे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेत आहे, त्यांचंही मी वरणगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून इथे स्वागत करतो. या हिच्यामध्ये आदरणीय जे आमच्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आता त्यानंतर तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या प्रकारचं घवघवीत यश या जळगाव जिल्ह्यातनं भारतीय जनता पार्टीला इथं मिळालेला आहे. हा जो विजय जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे. आज या वरणगाव शहरामध्ये आम्ही बूथ यंत्रणा लावली, पक्षनिष्ठ कार्यकर्ते एकत्र आले आणि आज या वरणगाव शहरातनं मला असं वाटतं पंचवीसशेची लीड ही भारतीय जनता पार्टीला इथे मिळालेली आहे. त्याबद्दल मी सर्व वरणगाव शहराच्या दोनशे वीस ते दोनशे चाळीस या बूथ प्रमुखांचं मी मनापासून इथे धन्यवाद त्यांना देणार आहे. अशाच पद्धतीनं त्यांच्यासोबत असणारे सर्व कार्यकर्ते जे आहे त्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देणार आहे. आणि एक चांगल्या प्रकारचा वरणगाव शहरातनं आज भारतीय जनता पार्टीला जे लीड लीड आदरणीय रक्षाताईंना इथे मिळाली आहे ते एक विकासाचं द्योतक त्या माध्यमातून आहे. या वरणगाव शहराचा विकास कोण करू शकते तर ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे होऊ शकतो. इथे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, त्यानंतर आता नुकत्याच मंत्रिपदाची शपथ घेतलेला रक्षाताई खडसे, त्यानंतर तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहे एक दिलाने इथे हे सर्व कार्यकर्ते जे आहे ते इथे हे वरणगाव शहराचा विकास हा भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून इथे झाला झाल्या केल्याशिवाय राहणार नाही. परत जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार आदरणीय स्मिताताई वाघ यांचं सुद्धा मी मनापासून इथे अभिनंदन करतो. एका हिच्यामध्ये आम्हाला आनंदही आहे आणि दुसऱ्याला आम्हाला इथे दुःखही आहे की आमच्या लोकनेते आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या कन्या पंकजाताई इथे पराभूत झालेल्या आहे. तो सुद्धा एक दुःखाचा अश्रू जे त्या माध्यमातून आयुष्यात आहे. परंतु असो जे म्हणता काल आहे तस्मै नमः, आपण त्या पद्धतीमध्ये चालत राहू आणि आपल्याला विकास हे जे विजन आहे ते विजन आपण केल्याशिवाय राहणार नाही. परत सर्वांचं मनापासून इथे धन्यवाद देतो. लवकरच एक मोठा कार्यक्रम वरणगाव शहरामध्ये आम्ही इथे आयोजित करतोय. आम्ही मंत्री महोदयांनाही सुद्धा निमंत्रण इथे देणार आहोत, गिरीश भाऊंनाही देणार आहोत, संजू भाऊंनाही देणार आहोत. सर्व एक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करू. प्रशांत भाऊ पाटील यांचं सुद्धा मार्गदर्शनाच्या माध्यमातून काम करू एवढीच इथे आश्वस्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
बलशाली भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आज तिसऱ्यांदा अ, पंतप्रधान पदाची शपथ आज घेत आहे. त्याचप्रमाणे आमच्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार रक्षाताई खडसे या सुद्धा केंद्रीय मंत्रिपदाची शपथ आज इथं घेत आहे. तरी आमच्या रावेर मतदारसंघातून भरभरून भारतीय जनता पार्टीला भरभरून आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय गिरीश भाऊ महाजन, आपल्या तालुक्याचे आमदार माननीय संजूभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली अतिप्रमाणात म्हणजे अ, भरपूर प्रमाणात भुसावळ तालुक्यातून असो व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून भरपूर प्रमाणात लीड भेटले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो व न- भाई नरेंद्रभाई मोदी व रक्षाताई खडसे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज देशाचे सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेत आहे. हे एक आनंदाचा क्षण संपूर्ण भारत भारत देशामध्ये आज संध्याकाळी सव्वा सात वाजता पूर्ण देशामध्ये उत्साहाचं आणि उ- वातावरण आहे. तसेच रावेर लोकसभा मतदारसंघाच्या सन्माननीय रक्षाताई खडसे या देखील यांना देखील कॅबिनेट मंत्रिपदाचा शपथविधी आज ते घेणार आहे. त्या नरेंद्रभाई मोदी आणि रक्षाताई खडसे तसेच स्मिताताई वाघ या सर्वांचं वरणगाव शिवसेना भुसावळ तालुक्याच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. आणि तसेच महायुतीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार, तसेच पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, मुक्ताईनगरचे आमदार आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब, तसेच जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर यांका यांच्या मार्गदर्शनाने या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं काम आणि शिवसेनेने अतिशय उत्साहाने काम रक्षाताईचं केलेलं आहे. त्यांच्या यशामध्ये शिवसेनेचा देखील मोठा सिंहाचा वाटा आहे. या रक्षाताई खडसे आणि नरेंद्रभाई मोदी यांना वरणगाव शिवसेना भुसावळ तालुक्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.